ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. रस्त्यालाच हार घालून नागरिकांनी दाखवली गांधीगिरी. कळमनुरी नगरपालिका शहरातून जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे. संबंधित कंत्राटदाराने पर्यायी रस्ता करून दिला नाही. त्यामुळे वाहनधारक व नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पर्यायी रस्त्याच्या मागणीसाठी दोन जुलै रोजी मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले, परंतु पर्यायी रस्ता करून दिला नाही. त्यामुळे सात जुलै रोजी नागरिकांच्या वतीने रस्त्याची पूजा करून रस्त्याला हार टाकून गांधीगिरी दाखवण्यात आली. शहरात रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. पर्यायी रस्ता काढून दिला आहे. त्या रस्त्यावर पाऊस पडल्यानंतर चिखल होत आहे. त्यामुळे नागरिकांना समस्यांना सामना करावा लागत आहे. दरम्यान छोटे मोठे अपघात होत आहेत. पर्यायी रस्ता करून द्यावा या मागणीसाठी दोन जुलै रोजी नागरिकांनी निवेदन दिले होते. मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासनही दिले, परंतु त्यांनी ते आश्वासन पाळले नाही. त्यामुळे दिनांक आठ जुलै रोजी रस्त्याच्या रुंदीकरणावरील कामाची पूजा करत रस्त्याला हार घालण्यात आला. यावेळी अक्षय देशमुख, साजिद राज, केतन खिल्लारे, ज्ञानेश्वर देशमुख, आशिष कस्तुरे आदी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.